नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीस या वर्षाचं वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. यात आपण करिअर, व्यवसाय, आर्थिक, धन, प्रेम व परिवार, आरोग्य, शुभ रंग, शुभ अंक आणि उपाय या प्रत्येक विभागाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मंडळी, उशीर न करता जाणून घेऊया दोन हजार सव्वीस या वर्षीचं वार्षिक राशी भविष्य. आणि रास आहे वृषभ. दोन हजार सव्वीस हे वर्ष वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी व्यावसायिकदृष्ट्या स्थैर्याचे व वाढीचे असेल. कामात सातत्य आणि गुणवत्तेला विशेष महत्त्व मिळेल. तुम्ही केलेल्या कष्टांचे फलित म वर्षाच्या मध्यात दिसू लागेल. वरिष्ठांची साथ लाभेल आणि तुमच्या मतांना महत्त्व दिले जाईल. काहींना नवीन जबाबदाऱ्या मिळतील तर काहींना विभाग बदल किंवा मोठा प्रोजेक्ट हाताळण्याची संधी मिळेल. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांना जूनपूर्वी आणि सप्टेंबरनंतर चांगले प्रस्ताव मिळू शकतात. I T, banking, कृषी, शिक्षण आणि कला क्षेत्रात असलेल्या व्यक्तींना विशेष प्रगती दिसेल. वर्षाच्या शेवटी विदेश प्रवास किंवा प्रशिक्षणाची संधी संभवते. व्यवसाय क्षेत्रात दोन हजार सव्वीस हे वर्ष स्थिरता देणारे असून हळूहळू पण महत्त्वपूर्ण वाढ देणारे आहे. वर्षाच्या पहिल्या तिमाहीत नवीन प्रोजेक्ट्स मिळतील, पण त्यांच्या व्यवस्थापनात काळजी घ्यावी लागेल. खर्च वाढले तरी नफा तितकाच अपेक्षित आहे. भागीदारीत काम करताना स्पष्टता ठेवणे आवश्यक आहे. मार्केट एक्सपान्शन, नवीन शाखा सुरू करणे, ब्रँडिंग, उत्पादन वाढ या गोष्टींसाठी सप्टेंबरनंतरचा काळ उत्तम ठरेल. ग्राहकांचा विश्वास वाढेल आणि नवीन ग्राहक जोडले जातील. आयात निर्यात, शेती, फर्निचर, बांधकाम आणि खाद्य व्यवसाय करणाऱ्यांना विशेष लाभ होणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये आर्थिक प्रगती स्थिर पण समाधानकारक राहील. वर्षाच्या सुरुवातीला काही अनपेक्षित खर्च वाढणार आहेत, पण एप्रिलनंतर धनलाभाचे मार्ग खुले होतील. घर, जमीन किंवा वाहन खरेदीचा योग आहे. गुंतवणुकीच्या दृष्टीने हे वर्ष सुरक्षित पर्यायांकडे झुकणारे असेल. पी पी एफ, सोनं, स्थावर मालमत्ता, दीर्घकालीन फंड्स यांचे उत्तम फायदे मिळतील. व्यावसायिक व्यक्तींना विशेष लाभ होणार आहे. कर्ज घेतले असल्यास परतफेड योग्य वेळी करून आर्थिक ताण टाळता येईल. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार सव्वीस प्रेमसंबंध दृढ करणारे वर्ष आहे. नात्यात स्थिरता, विश्वास व शांतता वाढेल. काहींना या वर्षात साखरपुडा किंवा विवाहाचा योग आहे. विवाहितांना जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. कुटुंबात सुसंवाद वाढेल व घरातील आनंदी वातावरण राहील. पालकांचे आरोग्य सुधारेल आणि त्यांच्या आशीर्वादाने अनेक अडचणी सुटतील. मुलांच्या शिक्षणात प्रगती होईल. आरोग्याच्या बाबतीत दोन हजार सव्वीस हे मिश्र पण नियंत्रणात राहणारे असेल. जुन्या आजारात सुधारणा दिसेल, पण थकवा, स्नायुदुखी, वजनवाढ या समस्या वाढू शकतात. आहार, व्यायाम व पुरेशी झोप याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. मे नंतर आरोग्य उत्तम राहणार आहे. या वर्षाचा शुभ रंग आहे हिरवा आणि पांढरा. शुभ अंक आहे दोन आणि सहा. आणि या वर्षाचा उपाय आहे शुक्रवारच्या दिवशी सुगंध, पांढऱ्या वस्तू किंवा मधुर पदार्थ देवीच्या मंदिरात जाऊन दान करावे किंवा देवीला पांढऱ्या पांढऱ्या फुलांची माळा किंवा हार अर्पण करावे. तसेच देवीच्या उपासनेसाठी दुर्गा महात्म्य किंवा दुर्गा चालिसाचा रोज पाठ जरूर करावा. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.